नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या यूट्यूब चॅनलवरती. ब्रेकिंग न्यूज ही आहे, लाडकी बहीण योजनेत एक ब्रेकिंग न्यूज आहे. एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा, पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे त्याबद्दलची आपण ही व्हिडिओ आज पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. यामध्ये आपण पाहणार आहोत Ladki Bahin update, Ladki Bahin योजनाबद्दल एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा झालेली आहे. पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे तर त्याच्याबद्दल आपण ही अपडेट पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सध्या चर्चेत असताना या अंतर्गत त्यामध्ये आता वाढ होणार याबद्दल महिलांमध्ये उत्सुकता आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने योजनाचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाल्यानंतर आता मुख्यमंत्र्यांची मोठं वक्तव्य केलं आहे. ही रक्कम पंधराशे हजार रुपयेवरून एकवीसशे रुपयेवरती कधी येणार हा सर्व महिलांना पडलेला प्रश्न आहे. तर लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदेंची ही मोठी घोषणा आणि त्यांनी मोठा खुलासा देखील केला आहे. शनिवारी झालेल्या नगर जिल्ह्यातील अकोले येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवर भाष्य भाषण दिले. आदिवासी दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमात शिंदे असे म्हणाले की मी केवळ प्रमुख उपमुख्यमंत्रीही नाही तर शिवसेनेचा प्रमुख आहे. माझ्या कार्यकर्त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही ही जबाबदारी माझी आहे. हा पक्ष मालक आणि कामगारांचा नसून कार्यकर्त्यांचा आहे. कालही मी कार्यकर्ता होतो आणि आजही मी आजही आजही कार्यकर्ताच आहे. रक्षाबंधनच्या निमित्ताने माझ्या लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा. त्यांनी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा देखील दिल्या आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही यावर बघा ते काय म्हणालेत. लाडकी बहीण योजनेबद्दल अधिक माहिती देताना शिंदे यांनी विच यांनी विरोधकांच्या टीकेलाही उत्तर दिले. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असे शिंदे साहेब म्हणाले. आम्ही जे वचन दिले ते टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहोत. महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवनात सुवर्ण काळांना आम्ही प्रयत्न करत आहोत असे त्यांनी स्पष्ट केले. एका शेतकऱ्यांना मुलगा मुख्यमंत्री झाल्यामुळे अनेक लोकांना त्रास होत असून ते रोज शिव्या देतात असे शिंदे साहेबांनी त्यांच्या विरोधकांना लागवला टीका लागवली. आता पाहूयात कर्जमाफीवरही लवकरच त्यांनी निर्णय घेणार आहे आणि काय निर्णय घेणार आहे ते आपण पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर होणाऱ्या टीकेला उत्तर देताना शिंदे म्हणाले की या योजनेवर किती टीका झाली तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाहीये. आम्ही दिलेले वचन आम्ही नक्कीच पूर्ण करू. ते प्रिंटिंग मिस्टेक असल्याने आम्ही कधीही सांगणार नाही. असून अजून पुढे बोलताना त्यांनी कर्जमाफीबद्दलही लवकरच मोठा निर्णय घेण्याचे संकेत सुद्धा दिले आहेत. माझ्या लाडक्या बहिणी विरोधकाला त्यांची दाखा दा त्यांची दा जागा सुद्धा दाखवली आहे. पदे येतात आणि जातात, पण लाडका भाऊ म्हणून मिळालेली ही पदवी माझ्यासाठी खूप मोठी आहे असे म्हणत त्यांनी भावना व्यक्त केल्या. आता या सर्व व्हिडिओवरती निष्कर्ष काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने पहिला टप्पा पहिला हप्ता जो आहे महिलांच्या खात्यात जमा झाल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांनी या योजनेबद्दल महत्त्वपूर्ण आश्वासन दिले आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, ही योजना कधीही बंद होणार नाही आणि एक योग्य वेळ आली तर नक्कीच या योजनेमध्ये वाढ देखील होणार आहे. म्हणजे जे तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे ते लवकरात लवकर एकवीसशे रुपये पण बदलू शकतात. तर त्यासाठी तुम्ही जेव्हा ही अपडेट येईल तेव्हा आमच्या आमच्या जो चॅनल त्याच्यावरती तुम्हाला लवकरात लवकर ही गुड न्यूज देखील तुम्हाला कळवण्यात येणार आहे. व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, तुम्ही देखील खुश आहात ना हे जे आपले एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या निर्णयाला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये येणार आहेत आणि लवकरात लवकरच येणार आहेत. व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा माझ्या टेक गव्हर्नमेंट जॉबच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.